माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील प्रमुख चौकांमध्ये लागलेले 13 बेकायदेशीर होर्डिंग 24 तासाच्या आत हटवण्यात यावे, अन्यथा महानगरपालिका हे होर्डिंग काढून साहित्य जप्त करेल, इमारत मालकांवर दंडात्मक कारवाई होईल, असा इशारा महानगरपालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सोमवारी दिला. मुंबईत होर्डिंग कोसळून 16 जणांचा मृत्यू झाला. solapur शहरात देखील पडझड झालेल्या इमारतींवर होर्डिंग लावण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आणला होता. महानगरपालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी या वृत्ताची दखल घेऊन इमारत चालकांना नोटीस बजावली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरस्वती चौक, सम्राट चौक, टिळक चौक अशा विविध ठिकाणी बेकायदेशीर आणि धोकादायक स्थितीत होर्डिंग आढळून आले. सोमवारी सकाळपासून या इमारत मालकांना नोटीस बजावण्यात आल्या. मंगळवारी सकाळपर्यंत होर्डिंग न हटवल्यास महानगरपालिका कारवाई करेल, होर्डिंगचे साहित्य जप्त होईल, परंतु इमारत मालकांवर अतिक्रमणाची देखील दंडात्मक कारवाई होणार आहे. दरम्यान महानगरपालिका प्रशासनाने झोन अधिकाऱ्यांनाही शहरातील होर्डिंग सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. बेकायदेशीर आणि धोकादायक स्थितीतील होर्डिंग हटवण्याची कार्यवाही या आठवड्यात पूर्ण होईल, असा विश्वासही उपायुक्त यांनी केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.